कधी कमी दाबाने तर कधी गढूळ, कधी कधी रात्री अपरात्री तेही अनियमित पाणी पुरवठा, घंटागाडी येत नाही, वाढलेली झाडे, अस्वच्छता, दिवाबत्ती गुल, तुंबलेल्या ड्रेनेज लाईन, दुर्गंधीचे साम्राज्य असे अनेक प्रश्नांचा पाढा भाजप ओबीसी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष जनसेवक सुरेश अण्णा पाटील यांच्या जनसंवादामध्ये नागरिकांनी मांडला. यावेळी पाटील हे प्रकृती अस्वास्थ्यामुळे हैराण झाले असले तरी जनतेसाठी तत्पर असल्याने ते थेट नागरिकांच्या दारात पोहोचले, अडीअडचणी जाणून घेतल्या, तसेच यावर मात करण्यासाठी कटिबद्ध असल्याचा शब्दही त्यांनी नागरिकांना दिला. पाहूया नागरिक काय म्हणाले.
ಮಾಡೇ ಮಾಡ್ತೀರಿ ನಾವು ಹೇಳ್ತೇವೆ. ನೀರಿಂದ ಅದನ್ನೇ ಸಮಸ್ಯೆ ಹೇಳ್ತಾರೆ ಖರೆ, ಅದಕ್ ಬಿಟ್ಟು ಬೇರೆ ಬಹಳ ಸಮಸ್ಯೆ ಅದಾವ.
ಹೇಳ್ರಿ ಹೇಳ್ರಿ.
ಸರ್ಕಾರ ಮಾಡ್ರಿ. ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಏನ್ ನಿಧಿ ಸಿಗ್ಲಿಕತ್ತದ ಈಗ. ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಅಂತ ರೋಜ್ ಕಾಮಗಾರ ಅಂತ ಯಾಕೆ ಮಾಡ್ತಾರ, ರೊಕ್ಕನೂ ಸಿಗ್ಲಿಕತ್ತಾವ. ಈಗ ಯಾರಿಗಿಲ್ಲ ಗ್ಯಾಸ್ ಫ್ರೀ ಸಿಗ್ಲಿಕತ್ತಾವ. ದಿನ ದಿನ ಏನ್ ಹತ್ತ ಸಾಮಾನು ಅವೆಲ್ಲ ತುಟ್ಟಿನಿ ಅದಾವ್ರಿ, ಯಾವ ಸಸ್ತಿಲ್ಲ. ಅದಕ್ಕೆ ಸಹಕಾರ ಮಾಡಿದ್ರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಉಣೋರಿಗನ್ರಿ ಗಂಡಸ್ರಿಗಂತ ಎಲ್ಲ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸಹಕಾರ ಆಗ್ತದ ಅಷ್ಟೇ.
परंतु नंतर नंतर थोडं थोडं चालता येत नसेल तर मी मी तुमच्याकडे येऊन काही काम करायचा प्रयत्न केलो. आता दोन वर्ष झालं नगरसेवक नाही आहे, म्हणून आपण जनसेवक, आपण काय मालक पिलक नाही आहे, आपण जनतेचं सेवक आहे. म्हणजे सेवक म्हणजे नोकरच आहे. त्याप्रमाणे आपण आमच्या माता बंधू भगिनीचं ऐकावं, जेणेकरून या महानगरपालिकेचं कारभार सध्या व्यवस्थित चालू नाही आहे. आपण बघतो घरोघरी झाडू मारायला येत नाहीत झाडूवाले, हे अनेक महिला माता बंधू भगिनीची तक्रार करत असतात. घंटागाडी घरोघरी आला पाहिजे, घरोघरी येत नाही. आपलं व्यवस्थित साफसफाई स्वच्छता करत नाही. ड्रेनेज लाईन भरलं तर ड्रेनेज लाईन बी साफ करू शकत नाहीत. अंतर्गत चेंबर भरले तर घरात पाणी शिरायला लागलं आहे. अशा हाल हाल बेहाल परिस्थिती या सोलापूर शहराचा असल्यामुळं मला आई जगदंबा माता गणपतीनं सुचवलं की बाबा तू फिरू शकत नसेल तर तुझ्या माता बंधू भगिनीकडे जा. जनसेवक हेच ईश्वर सेवा असल्यानं जनसेवा करण्यासाठी स्वतःहून आपल्या हनुमान मंदिरामध्ये जाऊन आपल्या माता बंधू भगिनींना बोलव. काही ठिकाणी बघतो आपण पाणी येत नाही, चार दिवसात पाणी पुरवठा आहे. आता पाच दिवस झालेलं होतं. काही ठिकाणी पाणी फार बारीक येतं आहे, काही ठिकाणी पाणी दोन तास येतं आहे, काही ठिकाणी तीन तास येतं आहे, काही ठिकाणी आमच्यासारखं घोंगडे वस्ती भागात असं तुम्हाला सांगितलं म्हणून अण्णा तुमच्याकडे खरंच आमच्याकडे पाणी भरपूर आहे, इकडं काही ठिकाणी पाणी नाही आहे. असं अनेक समस्या आहेत. रस्ते केलेत, पुन्हा खड्डा मारलेत, पण ते झाकलं गेलं नाही. रस्ता आपण केल्यावर मॅनॉल आपण तिथं रिपेरी केलं नाही. कुठं कुठं बोर आहेत त्या बोर अलीकडं दोन दिवसापूर्वी मला सांगितले आमच्या राजाभाऊनं की आपल्या टाकीमध्ये घाण आहे, ते गाळ काढत नाहीत. इकडे कुणाचं लक्ष नाही आहे, या सोलापूर शहराकडे लक्ष नाही. परंतु आम तुम्ही आम्हाला पंचवीस वर्षाला निवडून दिला. पंचवीस वर्षात आपण जे काही तुमचं आशीर्वाद प्रेमानं आम्ही एवढं वर्ष निवडून येऊन आता कुठं इलेक्शन नाही आहे. लोकांना वाटतं इलेक्शन पिलेक्शन आहेत का म्हणून सुरेशअण्णा आलेत का, म्हणून आमच्या माता बंधू भगिनी आलेत का? बिलकुल नाही. तुमचा मुलगा तुमच्या आशीर्वादानं मोठं झालं आहे. भविष्यात मी चांगलं चाललं पाहिजे, तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी असला पाहिजे. पूर्वी चारचं होतं, आम्ही चार नगरसेवक होतो. कोण किती वेळा नगरसेवक आला आहे त्याचा चर्चा आपण करणं योग्य नाही आहे. कोण किती काम केलं याचं बी चर्चा करणं मै योग्य नाही आहे. तुम्हाला सर्वाला माहीत आहे कोण किती काम करत आहे, कोण कसं काम केलं आहे, कुठला नगरसेवक या ठिकाणी निवडून येऊन काय काय केलं आहे, त्यांचं नाव घ्यायचं बी बरोबर नाही आहे. कारण अनेक वेळा मी इथं नव्हतो, दोन वेळा इतर नगरसेवक होते ब्याण्णवपासून ते आत्तापर्यंत, त्यांनी काय काम केलं आपल्या सर्वांना माहीत आहे. त्या संदर्भात कोणाला आपण नाव ठेवायचं नाही आहे. परंतु जेणे कुणी मुलगा तुमचं काम करणारा पोरगा आहे, जेणे कोणती तुमची मुलगी, तुमची सूनबाई, तुमची बहीण काम करणारी आहे, आपण असं करून हिरेमठ ताईला आपण तिकीट दिलेलं होतं.